आमच्या मान्य करा. अरे, दादागिरी करणाऱ्या राठोडचं करायचं काय? अरे, दादागिरी करणाऱ्या राठोडचं करायचं काय? दादागिरी करणाऱ्या राठोडचं करायचं काय? आमचा दादा आगे.
लाडकी बहीण योजनेचे काम करून देखील त्यांचे पैसे न मिळाल्याने आक्रमक अंगणवाडी सेविकांनी आज जिल्हा परिषदेवर मोर्चा काढत थाळीनाद आंदोलन केले आहे. अंगणवाडी सेविकांनी आज नवापूर चौफुलीपासून आपल्या मोर्चाला सुरुवात केली. यावेळी शिवसेनेचे अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी देखील अंगणवाडी सेविकांच्या मागणीसाठी मोर्चात सहभागी झाल्याचे दिसून आले. यावेळी मोर्चेकरी महिलांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठाम मांडून प्रशासनाचा निषेध केला. कामाच्या वेळेत बदल करण्यासह प्रोत्साहन भत्ता मिळावा आणि जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी कृष्णा राठोड यांच्याकडून अंगणवाडी सेविकांना दिल्या जाणारी अपमानास्पद वागणूक बंद करावी अशी मागणी यावेळी आंदोलक अंगणवाडी सेविकांकडून करण्यात आली. यावेळी अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी देखील केली. गेल्या अनेक वर्षापासून या मूलभूत मागण्यांसाठी मोर्चे आंदोलन करून देखील जर आपल्या मागण्याकडे दुर्लक्ष होत असेल तर मग हे आंदोलन बेमुदत करण्याचा इशारा देखील यावेळी आंदोलक अंगणवाडी सेविकांनी दिलाय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठा फौजफाटा जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर तैनात केलाय. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.